महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळं स्थान निर्माण करणारे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांचा जीवन प्रवास. एका साध्या कुटुंबातून आलेला हा नेता आज भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदापर्यंत पोहोचलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांचा संघर्ष आणि यशाची कहाणी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चंद्रशेखर बावनकुळे यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील साकोळी गावात झाला. साधं शेतकरी कुटुंब, मर्यादित आर्थिक परिस्थिती, पण मनात मोठी स्वप्न होती. शिक्षण घेत असताना त्यांनी छोट्या मोठ्या नोकऱ्या करून घराला हातभार लावला. तरुणपणातच त्यांना राजकारणाची आवड निर्माण झाली. साधारणपणे विसाव्या वर्षापासून ते सक्रिय सामाजिक कामांमध्ये सहभागी होऊ लागले. जीवनातील अडचणींना झुगारून पुढे जाण्याची ताकद त्यांच्यात होती. याच जिद्दीमुळे त्यांचा राजकारणाकडे ओढ वाढत गेला. एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये ते भारतीय जनता पक्षाशी जोडले गेले. कार्यकर्ता म्हणून त्यांनी पक्षासाठी अपार मेहनत घेतली. गावोगावी जाऊन जनतेच्या अडचणी सोडवण्याचं काम त्यांनी केलं. दोन हजार चार मध्ये प्रथमच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक लढवून ते सावनेर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात यांना ऊर्जा मंत्री म्हणून संधी मिळाली. त्यांनी राज्यातील वीज क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी प्रयत्न केले. विशेष म्हणजे गावोगावी वीज पोहोचवण्याचं काम त्यांनी जलद गतीने केलं. मंत्री असताना त्यांच्या निर्णय क्षमतेचं कौतुक खूप झालं. राजकारणात चढ उतार हे नेहमीच येत असतात. दोन हजार एकोणावीस मध्ये काही कारणांनी त्यांना उमेदवारी मिळाली नाही, पण त्यांनी हार मानली नाही. पुन्हा नव्या जोमाने ते पक्षासाठी काम करू लागले. मेहनत आणि निष्ठा यामुळेच दोन हजार बावीस मध्ये त्यांची भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड झाली. आज चंद्रशेखर बावनकुळे हे महाराष्ट्रातील भाजपचे एक महत्त्वाचे नेते आहेत. सामान्य माणसाच्या अडचणी समजून घेऊन त्यांच्यासाठी काम करणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. शेतकरी कुटुंबातून आलेला कार्यकर्ता आज महाराष्ट्राच्या राजकीय पटावर मोठं स्थान मिळवतो आहे. ही खरंच प्रेरणादायी कहाणी आहे. तर मित्रांनो, हा होता चंद्रशेखर बावनकुळे यांचा जीवन प्रवास, संघर्ष, मेहनत आणि यशाची कहाणी. जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.